नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम तातोड तुमचे Vidarbhacha Kastkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण सुभाष काका वळेकर यांच्या शेतीला भेट देण्याकरता आलो असता आम्हाला दोन टाक्या जीवामृत दिसले होते. तर हे जीवामृत कसे तयार करायचे हे सुभाष काका वळेकर यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार, मी सुभाष वडेकर, राहणार धानोरा तातोड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. इथे मी दोन टाक्या जीवामृताच्या बनवल्या आहे. त्यासाठी साहित्य काय लागते ते सर्वप्रथम सांगतो. एका टाकीसाठी जवळपास अर्धा किलो गूळ पाहिजे काळा, आणि अर्धा किलो बेसन पाहिजे, आणि जवळपास अर्धा किलो झाडाखालची माती पाहिजे, आणि 200 लिटर पाणी पाहिजे, आणि 5-7 लिटर गोमूत्र पाहिजे, आणि 10 लिटर गाईचं शेण पाहिजे, 10 किलो. हे करत असताना पहिले आपण शेण घ्यायचं, शेणाची स्लरी तयार करायची, ती या 200 लिटर टाक्यात टाकून द्यायची पाण्यामध्ये, आणि अर्धा किलो गूळ घ्यायचा, त्याची स्लरी तयार करायची, ते पण टाकायचं. बेसनाची स्लरी करायची, ते पण त्यात टाकायचं, आणि झाडाखालची जी माती आहे 2 मुठा त्याची स्लरी तयार करायची आणि ते या पूर्ण टाकीत टाकून द्यायचं. असं हे 200 लिटर पाणी आणि हे साहित्य हे जवळपास आपल्याला 7 दिवस ठेवावं लागते, आणि 7 दिवसाच्या नंतर आपल्याला कोणत्याही पिकाले याचा वापर करता येते. आता वापर करत असताना ड्रीपनं म्हटलं तर ते गाळून घ्यावं लागते, पण आपलं आता आम्ही चालू पाण्यामध्ये आम्ही सऱ्या लावतो, आणि त्या सरीत समजा सरी लावत असताना त्या सरीच्या पाण्यामध्ये एक बकेट आम्ही जीवामृत सोडतो, आणि मग नंतर ते त्यातले जे जीवाणू आहे, तर जीवाणूची व्याख्या जी आहे की जीवामृत म्हणजे काय, जीवामृत म्हणजे ज्याच्यामध्ये असंख्य जीव आहे ते म्हणजे जीवामृत. असंख्य आहे, अगणित आहे, म्हणून त्यांना जीवामृत असं म्हटलं गेलं. आता याचं सांगण्यात आलं की गाईच्या शेणामध्ये जवळपास 1 ग्रॅम शेणामध्ये 3 कोटी जीवाणू आहेत, आणि 3 कोटी जीवाणू आपल्याला हे जर आपण समजा जीवामृत तयार केलं तर 1 ग्रॅम शेणामध्ये 3च्या ठिकाणी आपण 12 कोटी जीवाणू होते असं समजा सांगण्यात येते. तर मग आता हे जीवाणू काय करायचे, तर आपले जीवाणू हे आपल्या जमिनीमध्ये सोडून द्यायचे आहे, आणि सोडत असताना आपल्या जमिनीमध्ये ओलावा असला पाहिजे, किंवा जर पाणी जर चालू असलं त्या पाण्याच्या सरीमध्ये सोडता आलं पाहिजे, आणि जीवाणू ते मग मल्टिप्लाय होत राहतात. आणि याच्यापासून होणारे जे फायदे आहे, आपले जमीन जे मल्टिप्लाय होते, जमीन भुसभुशीत करते, आणि त्याचबरोबर आपल्या यानं पांढऱ्या मुळाची वाढ सुद्धा चांगली होते, आणि आपल्या जमिनीचा जे कर्ब आहे, सेंद्रिय कर्ब, हे सुद्धा वाढण्यास मदत होते. असे जीवामृताचे फायदे आहेत.
ठीक आहे, धन्यवाद काका तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तुमचे आभार.
नमस्कार.